नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमच्या सर्वांचे स्वागत करते स्वातीस मराठी रेसिपीमध्ये. आज आपल्याला बनवायचा आहे बाजारात जसा मिळतो तसा सेम nylon sabudana. फक्त 2 वाटी साबुदाण्यापासून आपल्याला हा एकदम कुरकुरीत आणि पांढरा शुभ्र असा साबुदाणा तयार करायचा आहे. तुम्हाला मी या ठिकाणी एक साबुदाणा फोडून देखील दाखवत आहे. आपला जो साबुदाणा आहे तो अजिबात कडक नाही, आतपर्यंत छान तळलेला आहे आणि बोटावरती हा क्रश केल्यानंतर पूर्ण साबुदाणा मॅश होत आहे, याचं पावडर तयार होत आहे. अजिबात यामध्ये कडक साबुदाणा नाहीये, एकदम मस्त असा आपला हा nylon sabudana तयार झालेला आहे. या ठिकाणी मी 2 वाटी साबुदाणा रात्री भिजत घातला होता. पाणी थोडंसं कमी टाकून आपल्याला हा साबुदाणा भिजू घालून घ्यायचा आहे. तर रात्रभर मी हा साबुदाणा भिजू घालून घेतलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता आपला जो साबुदाणा आहे तो एकदम मोकळा आणि सुटसुटीत असा झालेला आहे आणि छान मऊ असा भिजलेला आहे. अशाच पद्धतीचा साबुदाणा आपल्याला लायलॉन साबुदाण्यासाठी पाहिजे. आपल्याला हा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी हा साबुदाणा मोकळा करून घेतलेला आहे. या साबुदाण्याला आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. पोहे चाळीची जी चाळणी असते ती चाळणी आपण या ठिकाणी घेतलेली आहे. आता पोहे चाळीच्या चाळणीवरती आपल्याला हा साबुदाणा मोकळा मोकळा टाकून घ्यायचा आहे. एकमेकांना चिटकून न टाकता थोडासा मोकळा मोकळा टाकायचा आहे. थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला हा साबुदाणा चाळणीवरती टाकून घ्यायचा आहे. म्हणजेच आपला जो साबुदाणा आहे तो छान वाफला जाईल. जास्त जर साबुदाणा टाकला तरी देखील पाण्यामध्ये टाकल्यानंतर हा साबुदाणा मोकळा होतो, पण आपला जो साबुदाणा आहे तो छान वाफला जाणार नाही. त्यासाठी आपल्याला थोडा कमी प्रमाणामध्ये हा साबुदाणा चाळणीवरती टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा चाळणीवरती साबुदाणा टाकून घेतलेला आहे. गॅसवरती आपण कढईमध्ये पाणी ठेवलं होतं तापवण्यासाठी. पाण्याला आपल्याला छान उकळी आलेली आहे. आता यावरती आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि चाळणीवरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटांसाठी आपल्याला हा साबुदाणा छान वाफवून घ्यायचा आहे. साबुदाणा वाफण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. 1 ते 2 मिनिटांमध्येच आपला हा साबुदाणा छान वाफला जातो. साबुदाणा छान पारदर्शक झाला की आपला जो साबुदाणा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटत असेल की गॅस जास्त लागेल किंवा थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपण हा साबुदाणा वाफवत आहोत तर आपला वेळ भरपूर जाईल. साबुदाणा वाफवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. सुरुवातीला आपल्याला 1-2 मिनिटं लागू शकतात, पण नंतरचा जो साबुदाणा आहे तो 1 ते 1.5 मिनिटामध्येच आपला छान वाफला जातो. आता आपण या ठिकाणी झाकण उघडून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही आपला जो साबुदाणा आहे तो छान वाफलेला आहे. मोत्याच्या दाण्यासारखा छान टपोरा झालेला आहे आणि छान फुललेला देखील आहे. आता आपल्याला हा साबुदाणा काढून पाण्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. तर एका ताटामध्ये मी या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे आणि त्या ताटामध्ये आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे. 10 ते 20 सेकंदासाठी आपल्याला ही चाळणी पाण्यामध्ये ठेवायची आहे. चाळणीतील जो साबुदाणा आहे तो आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. एकदम सहजच आपला हा साबुदाणा निघतो. चाळणीतील जो साबुदाणा आहे तो आपण मोकळा करून घेतलेला आहे. अजिबात एकमेकांना चिटकला नाही. छान मोकळा आणि सुटसुटीत असा आपला हा साबुदाणा वाफलेला आहे किंवा शिजलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. पाणी असलेल्या एका भांड्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा काढून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये हा साबुदाणा टाकल्यामुळे हा साबुदाणा एकमेकांना चिटकणार नाही.
राहिलेला जो साबुदाणा आहे तो देखील आपल्याला सेम याच पद्धतीने वाफवून घ्यायचा आहे. ओल्या चाळणीवरतीच आपल्याला हा साबुदाणा पसरून घ्यायचा आहे. चाळणी जर ओली असेल तर आपला जो साबुदाणा तो एकदम झटपट निघतो. अशा पद्धतीने आता ओल्या चाळणीमध्येच आपण या ठिकाणी साबुदाणा पसरून घेतलेला आहे आणि हा साबुदाणा देखील मी सेम त्याच पद्धतीने शिजून घेणार आहे. दुसऱ्यांदाचा जो साबुदाणा आहे तो वाफवण्यासाठी आपल्याला कमी वेळ लागतो. 1 मिनिटामध्येच आपला हा साबुदाणा छान वाफला जातो. आता दुसरा जो साबुदाणा आहे तो देखील मी या ठिकाणी वाफवून घेतलेला आहे. सगळ्यात शेवटी मी या ठिकाणी थोडा जास्त प्रमाणामध्ये साबुदाणा चाळणीवरती टाकून वाफवून घेतलेला आहे. तो देखील साबुदाणा अजिबात एकमेकांना चिटकला नाही आणि छान वाफला गेलेला आहे. तर तुम्ही थोडा जास्त प्रमाणामध्ये देखील हा साबुदाणा टाकू शकता. सर्व साबुदाणा मी या ठिकाणी पाण्यामध्येच टाकून घेतलेला आहे. पाण्यामध्ये टाकल्यानंतर आता आपल्याला हा साबुदाणा एका चाळणीवरती काढून घ्यायचा आहे. यामधील जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. चाळणीवरती मी हा साबुदाणा काढून घेतलेला आहे. यामधील जे पाणी आहे ते पूर्णपणे आता निथळून गेलेलं आहे. एक दिवस कडकडीत उन्हात आपल्याला हा साबुदाणा वाळवून घ्यायचा आहे. अर्ध्या ते 1 घंट्यानंतर मी हा साबुदाणा अर्धा वाळल्यानंतर हा साबुदाणा मी परत एकदा मोकळा करून घेतलेला आहे. त्यामुळे आपला जो साबुदाणा एकमेकांना चिटकला असेल तो आपण या ठिकाणी मोकळा करू शकतो. अशा पद्धतीने आपला एकदम मोकळा आणि सुटसुटीत असा हा साबुदाणा तयार झालेला आहे. आता एक दिवस कडकडीत उन्हामध्ये मी हा साबुदाणा वाळवून घेतलेला आहे. मार्केटमध्ये जसा मिळतो सेम त्याच पद्धतीचा साबुदाणा आपण या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा मी तुम्हाला तळून देखील दाखवणार आहे. साबुदाणा तळण्यासाठी आपल्याला गॅसवरती तेल ठेवायचं आहे गरम करण्यासाठी. तेल आपल्याला छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे.
तेल जर छान तापलेलं असेल तर आपला जो साबुदाणा आहे तो छान फुलतो. तेल आपलं छान कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडा थोडा साबुदाणा टाकून साबुदाणा छान तळून घ्यायचा आहे. तेलामध्ये मी थोडासा साबुदाणा टाकलेला आहे. आपला जो साबुदाणा आहे तो एकदम मस्त असा फुललेला आहे. बघू शकता तुम्ही, त्याच्या आकारापेक्षा 3 ते 4 पट छान फुललेला आहे. अशाच पद्धतीने आता आपल्याला हाय फ्लेमवरतीच हा साबुदाणा तळून घ्यायचा आहे. साबुदाणा आपला छान तळलेला आहे. एकदम मोत्यासारखा पांढरा शुभ्र असा आपला हा साबुदाणा तयार झालेला आहे. आता आपल्याला या साबुदाण्याचा चिवडा तयार करायचा आहे. या ठिकाणी आपण बटाट्याचा किस घेतलेला आहे. बटाट्याचा किस देखील आपण घरीच तयार केलेला आहे. याचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो जर पाहिला नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. चिवडा तळताना देखील आपल्याला तेल छान कडकडीत असं गरम पाहिजे, तरच आपला चिवडा छान फुलतो आणि पांढरा शुभ्र असा तयार होतो. या ठिकाणी आपल्याला शेंगदाणे देखील तळून घ्यायचे आहेत. थोडेसे शेंगदाणे मी या ठिकाणी कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे देखील आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे देखील आपले छान तळलेले आहेत. आता शेंगदाणे देखील आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी आपण हिरवी मिरचीचे काही काप घेतलेले आहेत. हिरवी मिरची देखील आपल्याला छान तळून घ्यायची आहे. हिरवी मिरची कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. हिरवी मिरची जर मऊ असेल तर आपला चिवडा मऊ पडू शकतो, त्यामुळे आपल्याला हिरवी मिरची देखील छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. मिरची देखील आपली छान कुरकुरीत झालेली आहे. आता आपल्याला मिरची देखील काढून घ्यायची आहे. तर यामध्ये तुम्ही मनुका टाकू शकता, काजू टाकू शकता, बदाम टाकू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हा चिवडा तयार करू शकता. साबुदाणा तयार करताना आपण यामध्ये मीठ टाकलेलं नाहीये, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी साबुदाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. चिवडा तयार करताना मीठ टाकल्यानंतर मीठ आपलं व्यवस्थित चिवड्यामध्ये मिक्स होतं.
आपला जो साबुदाणा आहे तो अजिबात कडक नाहीये, आतपर्यंत छान तळलेला आहे. याचं पावडर तयार होत आहे, अजिबात यामध्ये कडक साबुदाणा नाहीये. एकदम मस्त असा आपला हा nylon sabudana तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.